नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. एक ट्विट वाचनात आलं, ते बरखा दत्त, प्रख्यात पत्रकार, बाईसाहेबा, NDTV मधले अध्वर्यू पत्रकार जे होते त्यांच्यामध्ये त्यांचं नाव आता NDTV मध्ये त्या नाहीत आणि त्या मोजो नावाचा एक युट्यूब चॅनेल चालवतात आणि त्याच्यावरून आपला पूर्वीचा जो उद्योग आहे तो त्यांनी कायम चालू ठेवलेला आहे. त्यांचं एक ट्विट वाचनात आलं आणि मला आश्चर्य वाटलं की म्हणतात ना, जित्याची खोड जी आहे ती तशीच राहत असते. आता USAIDनी जे भारतामध्ये पैसे पाठवले तर काही जणांनी त्याच्यावर गोंधळ केला, 21 मिलियन पाठवले का 29 मिलियन पाठवले, 29 मिलियन तर बांगलादेशला गेले, ते भारतात कुठे आले वगैरे, काथ्याकूट झाला सगळा. ट्रम्प यांनी सांगितलं की ही सगळी माहिती जी आहे ती भारत सरकारकडे पाठवून द्या, म्हणजे कोणाला नेमका पैसा पुरवला गेला त्याचे डिटेल तपशील हे मोदी सरकारला पाठवा, कारण हा सगळा पैसा जो आहे they were trying to get someone else elected. याचा अर्थ असं ट्रम्प म्हणाले, त्याचा अर्थ असा की मोदी ना जनतेने निवडू नये म्हणून हा पैसा दिला गेला, कोणीतरी दुसरं त्यांना अपेक्षित होतं, निवडणूक त्यांनी जिंकावं, परंतु ते काही झालेलं दिसत नाही. आणि हा पैसा हा भारतीय माध्यमांमध्ये कसा फिरवला गेला, केवळ माध्यमांना मिळाला की राजकीय पक्षांपर्यंत तो जाऊन पोहोचला, अशी सगळी आपण आत्ताच्या सगळा गदारोळ बघतो आहोत. आपल्याला USAID म्हणजे काय, ते कोणाकोणातर्फे झिरपून त्याचे पैसे भारतामध्ये वितरित करण्यात येत होते गेले कित्येक वर्ष, एक आणि दोन वर्ष नाही, कितीतरी वर्ष हा उद्योग चाललेला होता आणि त्याबाबतची चर्चा आपण ऐकतो. त्यामुळे जे ज्याला आपण डावे पुरोगामी लिंबू पत्रकार, आपण लिबरल्स पत्रकार ज्यांना आपण म्हणतो, ते अस्वस्थ झाले तर नवल नाही. बांगलादेश की भारत हा जो सगळा झगडा होता त्याच्यामध्ये आघाडीवर होते आपले राजदीप सरदेसाई, त्यांनी सुद्धा एक बुडकी मारून आपल्या पण चार पुऱ्या त्याच्यामध्ये तळून घेतल्या. तेल उकळतच आहे म्हटल्यानंतर कोणाची पुरी तळली जाणार, त्यात राजदीपची सुद्धा पुरी तळली गेली. तर तशा आता हे सगळे जे पत्रकार आहेत त्यांना म्हणतात न कृतांत कटका मल ध्वज जरा दिसो लागली, तसे आता आपला अंतिम काळ जवळ आलेला आहे, तो अधिकाधिक लांबणीवर कसा नेता येईल किंवा अजूनही कुठून जर का जिवंत झरे पावसा पैशाचे असतील तर ते आपल्यापर्यंत येण्याची तजवीज तर करायला पाहिजे. तजवीज नाही केली तर पैसा कुठपर्यंत आणि कसा मिळवणार याच्या चिंतेमध्ये काही पत्रकार, भारतीय पत्रकार असतात.
त्यांच्याकडून अनेक आगळिकी होत असतात. आता बरखा दत्त बाईसाहेबांनी एक नवा षटकार मारलेला आहे आणि तो काय षटकार आहे तो तुम्हाला वाचून दाखवते आणि मग आपण बोलणं सुरू करू. So America is now more pro Russia than India. काय आनंद झालाय बाईसाहेबांना, आनंदाच्या उकळ्या उठल्यात. Trump's new world order has upended all assumptions and leaves India's defiant multilateralism in the face of enormous Western pressure earlier. Very well served, very well served. लक्षात घ्या, व्हेरी वेल सर्व्ड म्हणजे बाईसाहेबांना अतिशय आनंद झालेला आहे. कसला आनंद झालेला आहे? तर ट्रम्प यांनी जी काही न्यू वर्ल्ड ऑर्डर, म्हणजे आता प्रत्येक अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष येतो आणि तो आपल्या पद्धतीने जगाची मांडणी करण्याचा प्रयत्न करतो, असं एक गृहीतक याच्यामध्ये दिसतं आपल्याला. तसं ट्रम्प सत्तेवरती आले आणि ते सुद्धा जगाकडे वेगळ्या दृष्टीने बघतायत असं या बाईसाहेबांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुतीनला जितकं जवळ घेतलंय तेवढं त्यांनी भारताला हे जवळ घेतलेलं नाहीये. भारताचं काय म्हणजे त्याला म्हणतात ना, शेजाऱ्यांच्या घरी ते त्यांचं पोरग SSC ला बसलं आणि ते नापास झालं तर याला आनंद, कारण अरे तुझं पोरग आहे का, तुझं कोणी तिकडे बसलं होतं का, तर नाही, त्याचं पोरग बसलंय ते नापास झालंय तर आनंद तुला कशाला व्हायला पाहिजे. पण बाईसाहेबांना आनंद हा होत असतो, कारण मनामध्ये असलेला मोदींबद्दलचा आत्यंतिक विखार शिगोशिग काठोकाठ भरलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये ट्रम्प आणि मोदी यांची मैत्री कशी झाली असं जे एक वर्णन करून आपल्याला सगळ्या भारतीयांना ऐकायला मिळत असतं, त्याच्या अनेक कथा आपण ऐकतो आणि दोघांमध्ये कसं सामंजस्य आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं बांगलादेशामध्ये deep state has no role in it, म्हणजे इथून पुढे बांगलादेशामध्ये डीप स्टेट काहीही काडी इकडची तिकडे हलवणार नाही, त्यांच्याशी कसं डील करायचं हे शेकडो वर्ष भारताला माहिती आहे आणि Modi will do the right thing अशा भाषेमध्ये I leave Bangladesh to Modi इतका मोठा जाहीर आश्वासन ट्रम्प यांनी दिल्यानंतर ह्यांचे तीळ पापड झाले तर नवल नाही, कारण डावे पुरोगामी काय, कट्टरपंथी इस्लाम काय, सगळे हात एकमेकांमध्ये गुंफून उभे होते मोदींच्या विरोधामध्ये आणि ती त्यांची भूमिका, त्यांचा पवित्रा अजूनही बदललेला नाही. तेव्हा ट्रम्प यांनी तुम्हाला कसपटासमान तुम्ही मोठ्या अगदी उड्या मारत होता की जणू काही ट्रम्प यांचा उजवा हात का डावा हात जो काय आहे तो केवळ नरेंद्र मोदीच होते असं गृहीत हे बरखा दत्त हे स्वतःच त्यांनी एक अनुमान काढलेला आहे. आणि मग स्वतःच अनुमान काढायचं आणि मग म्हणायचं बघा हे असं काय मोदी सांगतात तसं काय नाहीये हे सगळं, किंवा मोदी समर्थक त्यांचे भक्त सांगतात तसं अजिबात नाहीये, मोदींना कोणी काही किंमत देत नाहीये अमेरिकेच्या राजकारणामध्ये. म्हणजे स्वतःच सिद्धांत मांडायचा की चिंच ही आंबट अजिबात नसते आणि मग ती चिंच खाल्ल्यानंतर ती आंबट निघाली की म्हणायचं सांगत होतो ना आम्ही चिंच आंबट, चिंच आंबटच असते म्हणून. अरे पण तुम्हीच मांडताय सिद्धांत आणि तुम्हीच म्हणताय की तो सिद्धांत मोदींचा आहे आणि मग तो मोडून काढायचा आणि उलटा आपल्यावरती चिपकाय. ह्याच्यामध्ये पटाईत आहेत. US एडचा पैसा जो आहे ना तो उगाचच येत नव्हता ह्याच्यामध्ये. ह्या अशा स्टोरीज करायच्या आणि आपली दिशाभूल करायची ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हातखंडा होता आणि तो हातखंडा कसा आहे हे या लेटेस्ट ट्विट वरून तुम्हाला दिसेल, याच्यात माझ्या मनात शंका नाहीये. आता गंमत लक्षात घ्या तुम्ही की ट्रम्प आणि रशिया, भारत काय कुठल्या युद्धामध्ये अडकला होता का? समजा भारत सुद्धा अशा युद्धात अडकलेला असता तर ट्रम्प तुमच्याकडे सुद्धा आले असते, कारण त्यांना जगामध्ये सध्या युद्ध नको आहे. तेव्हा युद्धबंदी कशी करता येईल ह्याच्यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीने विचार करून, आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करून एक वेगळी सोल्युशन्स, तोडगे जगासमोर पाठवत आणि त्याच्या मागे जागतिक शक्ती उभ्या राहतील अशी त्यांची एक अपेक्षा आहे. भारताकडे काही कोणाचं युद्ध बिद्ध काही चाललेलं नाही, त्याच्यामुळे ट्रम्प हे कशासाठी सगळं करणार आहेत. पण त्यांचं आणि मोदींचं जे काही सामंजस्य आहे ते त्याच्यामुळे ह्यांच्या पोटामध्ये शूळ आहे. तेव्हा तुमच्यापेक्षा त्याची घनदाट मैत्री कशी पुतीनशी आहे म्हणून हिणवायचं कशासाठी? ओ पुतीन हे तर भारताचे मित्र आहेतच, मोदींनी मान्यच केलेलं आहे की जुना मित्र जो आहे तो ट्रस्टेड अँड टेस्टेड फ्रेंडशिप म्हणून मोदी पुतीन <laughs> नावाजतात आणि पुतीन सुद्धा नावाजतात की मोदी हा नेता असा आहे की जो भारताच्या अहिताचं असेल तर ते कदापि स्वीकारणार नाही. इतक्या स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये पुतीन यांनी मोदींचं मूल्यमापन केलेलं आहे. ते मूल्यमापन विसरायचं, लक्षात ठेवा की भारताच्या अहिताचं काहीही काम करणारा हा नेता नाही, हे मूल्यमापन पुतीनचं आहे. त्या पुतीनशी ट्रम्पचं जर का संगनमत असेल किंवा जे काय त्यांचं सामंजस्य झालेलं असेल तर ते पुतीन जे आहे ते मोदींना कसे वागवतील मला तुम्ही सांगा, कसे वागवतील? किंवा ट्रम्प सुद्धा हे कसे वागवणार आहे? आणि हे जर का सगळं असेल तर त्याच्यामध्ये बरखा दत्तला आनंदाच्या उकळ्या फुटायचं कारण काय?
आनंदाच्या उकळ्या कशासाठी फुटायला पाहिजेत? अमेरिका आणि रशिया एकत्र येणं ही काळाची गरज आहे आजच्या दृष्टीने. युक्रेनचं युद्ध म्हणजे निव्वळ पैशाची नासाडी होती, शस्त्रास्त्रांची नासाडी झाली, लाखो जीव हकनाक त्यांनी आपलं जीवित कार्य संपवलं. आणि हे कशासाठी? त्यांच्या मनात होतं म्हणून नाही, तर एक नालायक नेता झेलेन्स्की सारखा तिथे राष्ट्राध्यक्ष म्हणून बसलेला आहे आणि म्हणून हे सगळं संकट ओढवण्यात आलं. आणि त्याच्या पायी जे काही झालं ते थांबवायला जर का दोन नेते पुढे आले असतील तर त्याच्यामध्ये काही देवाणघेवाण असते. आता उदाहरणार्थ रशियाने सांगितलं असेल आमच्यावरचे सगळे निर्बंध उठवा, आर्थिक निर्बंध तुम्ही उठून, कारण त्याच्यामुळे म्हणजे तुम्ही निर्बंध घातलेत म्हणून डॉलर हा कमकुवत झाला, तुम्ही निर्बंध घातले म्हणून युरोपाची आणि अमेरिकेची अर्थव्यवस्था ढासळली. सगळे निर्बंध हे रशियाला जितका त्यांनी त्रास दिला त्याच्यापेक्षा जास्त त्रास युरोप आणि अमेरिकेला दिला, हे पुतीन सांगता आहेत. तेव्हा निर्बंध काढा, युक्रेन मधला आम्हाला एवढाच भाग पाहिजे, आम्हाला पुढच्या भागाची काही आशा नाही, आस नाही. अमेरिकेने जर का युक्रेनशी तह केला आणि त्यांच्या खनिजांबद्दल जर का त्यांनी विचारणा केली आणि त्याप्रमाणे युक्रेन द्यायला तयार असेल तर मी त्याच्या आड येणार नाही, असंही पुतीन यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण हे जे सामंजस्य आहे ना ते दोन पावलं पुढे गेलेलं आहे. एक म्हणजे मध्य पूर्वेमध्ये रशियाचा जो रोल होता, जी भूमिका होती, इराणला सपोर्ट करण्याची असेल, बशर अल असद सिरियाचे यांना सपोर्ट करण्याची असेल, ह्याच्या बाबत सुद्धा अमेरिकेने एक सामंजस्य आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच जोडीला आज ज्या बातम्या येत आहेत त्या आफ्रिकेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने संयुक्तपणे पावलं टाकण्याचा प्रयत्न अमेरिका आणि रशिया करताना दिसणार आहे तिथून पुढे. त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवीन. परंतु असं जे सामंजस्य हे जागतिक पातळीवरचं एक सामंजस्य तयार होत आहे आणि त्याबाबत ही एक स्वागतार्ह गोष्ट आहे. त्याचं स्वागत आम्ही करतो, मोदी सुद्धा करतात. त्याच्यामध्ये मोदी वरचढ का पुतीन वरचढ, आणि पुतीन हा मोठा मित्र, मोदी हे कुठे कसपटासारखी कुठल्या कोपऱ्यात ढकलले गेलेले आहेत म्हणून वा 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 म्हणून टाळ्या वाजवायच्या. काय कशासाठी हे सगळं? म्हणजे मी म्हटलं त्याप्रमाणे त्या शेजारणीचा मुलगा नापास पण झालेला नाहीये इथे, नापास झाला अशी ह्यांची मनामध्ये भावना आहे त्यांच्या. तो नापास झालाच असणार हो नापास, तो लायकी नाही त्या माणसाची, हे ह्यांच्या मनामध्ये आहे. म्हणजे तो अजून नापास झाला असं कोणी सांगणार सुद्धा नाही. तसे मोदी आणि ट्रम्प यांची मैत्री काही बावन कशी नाही, बावन कशी मैत्री कोणाची आहे? तो पुतीन आणि ट्रम्पची आहे. तुम्ही काय फार मोठे बडेजाव करून दाखवू नका असं सांगण्यासाठी म्हणून बरखा दत्त यांनी हे ट्विट केलेलं आहे. परंतु त्याचं जे मूल्यमापन आहे ते त्यांच्या तिरकस एकंदर बुद्धीनुसार झालेलं आहे. त्याच्यामध्ये तथ्य आहे असं नाही, वास्तव वेगळं आहे. आणि बरखा दत्त बाईसाहेब, तुम्ही फार मोठ्या पत्रकार आहात आणि अनेक गोष्टी लपवत होतात. त्या नीरा राडिया टेप प्रकरण आम्हाला काही माहिती नाही असं नाही, तुम्ही पडद्याआड काय काय गोष्टी करत होता, तसे पडद्याआड अनेक गोष्टी घडत असतात. आज तुम्ही पत्रकार आहात आणि तुमच्यापर्यंत त्या पडद्याआडच्या गोष्टी कदाचित पोचत नसतील, पण त्या घडत नसतात असं नाहीये. तेव्हा सगळी तथ्य फक्त माझ्यापर्यंतच आली आहेत आणि दुसऱ्या कोणाला कळलेलीच नाहीयेत. अशा टेचामध्ये ट्वीट करू नका, ट्वीट करू नका. मोदी आणि ट्रम्प यांची जी काही मैत्री किंवा सामंजस्य जे काय आहे ते भारताच्या हितासाठी आहे, भारतावरती अन्याय करणारं नाहीये आणि तेवढ्यामध्ये आम्ही खुश आहोत, आम्ही खुश आहोत. मोदींना जे काही करायचं आहे त्या सगळ्या एकंदर त्या कव्हरमध्ये ते मोदी 4 वर्षात करून दाखवतील. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं तोंड दाखवून बघा, लोकांना दाखवून बघा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.